नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्यामध्ये आजचा बेत. तर आजचा बेत आहे,
कच्च्या टोमॅटोची चटणी. यासाठी तीन कच्चे टोमॅटो, एक कांदा, लसूण, मिरची खरपूस चारी बाजूनी भाजून घ्यायचं. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्या असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा. साहित्य पाहू. खरपूस भाजलेले टोमॅटो साल काढून असे काप करून घेतलेले आहेत. खरपूस भाजलेल्या मिरच्या, लसूण दहा बारा पाकळ्या, कांदा, हळद, गोडा मसाला, लाल तिखट, हिंग, धने जिरे पावडर, खिसलेलं सुकं खोबरं, मीठ, तीळ, थोडंसं गूळ. हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. आपण पहिलं टाकणार आहे टोमॅटो, त्यानंतर कांदा, लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची. हे सर्व साहित्य आपण कुटून घेऊ. हे मिश्रण व्यवस्थित बारीक झाल्यावर त्यामध्ये टाकूया सुकं खोबरं, हळद, गोडा मसाला, लाल तिखट, हिंग, धने जिरे पावडर, त्यानंतर तीळ, गूळ, चवीनुसार मीठ टाका. हे सर्व व्यवस्थित वाटून घेते. कच्च्या टोमॅटोची चटणी तयार आहे. तोंडी लावायला किंवा भाकरीबरोबर एकदम छान लागते.
आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडले असेल. पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.